राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसतंय तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस इचलजीतील मिनी ट्रॅव्हल्स ट्रकचा भीषण अपघात तीन ठार तर आठ जण जखमी मृतात पेटोगोळले एकाचा समावेश लोणंद सातारा रोडवर साल्पे गावाजवळ मिनी ट्रॅव्हल्स व ट्रकचा समोरासमोर झालेला भीषण अपघातात तीन जण ठार झाले तर एक आठ जण जखमी झाले आहेत हा अपघात रविवार रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास घडला इंचलगंजी येथील प्रवासी भाविक मिनी ट्रॅव्हल्समधून उज्जैन येथील देवदर्शनास निघाले असताना भीषण अपघात होऊन काळाने त्यांच्यावर घाला घातला इंचलगंजी येथील ट्रॅव्हल्स बस क्रमांक एम एच चार पी चोपन्न बावन्न ही भाव ही गाडी भाविक महिलांना घेऊन उज्जैन येथे देवदर्शनास निघाली होती ही बस वाटा स्टेशन साल्पेचा घाट उतरून लोणंद दिशेकडे शनिवारी मध्यरात्री जात होती याच दरम्यान बाजूकडून साताराकडे येणारा ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ सत्याहत्तर चौऱ्याऐंशी हा ट्रक सालपे गावाजवळील एका वळणावर समोर आल्यानंतर दोन्ही वाहनामध्ये भीषण अपघात झाला यामध्ये मृत ट्रॅव्हल्स चालक सलमान इम्तियाज सय्यद वयवर्षी चोवीस राहणार मालगाव पाटीलगल्ली गणेशनगर शिरडून तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर रजनी संजय दुर्गुळे वयवर्षी अठ्ठेचाळीस राहणार पेटवडगाव तालुका हातकणी अशी नावे आहेत Easy. <laughs>